नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पौड गावात अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना, मुळशी बंदची हाक. पौड गावातील नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना केल्याचा धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक 2 मे रोजी संध्याकाळी उघडकीस आली आहे. या घटनेचा निषेध म्हणून सोमवारी पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात स्थानिकांनी बंद व मोर्चाचे आवाहन केले आहे. या घोषणेचा एक ग्राफिक सोशल मीडियावर प्रसारित होत आहे. त्यात लिहिले आहे की पौड गावातील नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या विटंबनाचा आम्ही निषेध करतो. या घटनेला प्रतिसाद म्हणून मुळशीतील संपूर्ण हिंदू समाज सोमवार 5 मे रोजी बंद पाळेल. दरम्यान पौड पोलिसांनी ग्रामदेवतेच्या मूर्तीची विटंबना केल्यानंतर एका पितापुत्रावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी अल्पवयीन आहे. पोलीस सूत्रांच्या दिलेल्या माहितीनुसार मंदिरातील CCTV फुटेजमध्ये किशोरवयीन व्यक्ती अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना करताना दिसत आहे. या प्रकरणाबाबत पौड येथील रहिवासी शिवाजी वाघवले यांनी पौड ठाण्यात तक्रार केली आहे. त्यांनी सांगितले की CCTV फुटेजमध्ये असे दिसून आले आहे की आरोपी चांद नौजाद शेख हा नागेश्वर मंदिरात आला आणि त्याने देवीच्या मूर्तीला खाली पाडले व मूर्तीची विटंबना केली. त्यानंतर स्थानिक लोक त्याच्या वडिलांशी बोलण्यासाठी त्याच्या घरी गेले. तथापि मुलाच्या वडिलांनी धमकी देणारी भाषा वापरली आणि त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर जमावाने वडील मुलाला मारहाण केली आणि त्यांना पौड पोलीस ठाण्यात आणले. शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास काही संतप्त तरुणांनी स्थानिक मशिदीवर दगडफेकही केली. पौड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरगोसावी म्हणाले, या दोघांना अटक करण्यात आली आहे आणि प्रकरणाची चौकशी सुरू आहे. त्यानुसार कारवाई केली जाईल. परिसरात कोणतीही परिस्थिती वाढू नये म्हणून पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. तथापि परिस्थिती नियंत्रित आहे. या प्रकरणाबाबत पौड पोलीस ठाण्यात कलम 196, 296 अ, 298, 299, 351(2), 352 आणि 35 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.